श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तानो, माणसाचे प्रारब्ध त्याचे आयुष्य घडवत असते किंवा विस्कटत असते, एवढे तुम्ही लक्षात ठेवा. त्यावर उपाय असा आहे की प्रारब्धाला आपले काम करू द्यावे आणि आपण प्रारब्धात न डोके खुपसता फक्त नामस्मरणात दंग व्हावे. नामस्मरण तुमचे भाग्य घडवते आणि समाधान देते, एवढे तुम्ही लक्षात ठेवा. आणि आज आपण मारवाड प्रांतातला एक तरुण मारवाडी याची कथा आपण ऐकणार आहोत. तर मारवाड प्रांतामध्ये एक तरुण मारवाडी स्वामी समर्थांची कीर्ती ऐकून अक्कलकोटात आला आणि स्वामींची ती दिव्य तेजस्वी मूर्ती पाहून आनंदाने अक्षरशः नाचू लागला. कारण स्वामींचे ते तेज पाहून त्याला अक्षरशः काय करावे ते सुचेना. प्रत्यक्ष परब्रह्म दृष्टीला पडले आहे याची खात्री झाली आणि त्या तरुण मारवाड्याने मनाशी निश्चय केला की स्वामींच्या चरणाशी बसून आता फक्त त्यांचीच आणि त्यांची सेवा करायची. त्यांची सेवा करण्यात त्याला खूप खूप खुशी वाटायला लागली. अक्कलकोट सोडायचे नाही असे त्याने दृढ निश्चय मनाशी केला. 3-4 वर्षे उलटून गेली. असं करता करता तो सेवा करता करता 3-4 वर्ष अशीच उलटून गेली होती. लेक घरी येत नाही याची तरुण मारवाड्याला खूप खूप चिंता वाटायला लागली. आणि त्या तरुण मारवाडी बापाने त्याच्या धाकट्या भावाला त्याच्याबरोबर घेतले आणि तो अक्कलकोटला जायला निघाला. आपल्या मुलाला घरी घेऊन यायचे या निश्चयाने आलेला मारवाडी चोळप्पाला म्हणाला, माझ्या लेकाला स्वामी सेवेतून मुक्त करा. स्वामींजवळ तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना करा. चोळप्पाने स्वामींना मारवाड्यासंबंधी सर्व विस्तारपूर्वक सांगितले, सविस्तर सांगितले. आणि तो तरुण मारवाडी जो तुमच्या अखंड सेवेत आहे त्याचा बाप आणि चुलता आले आहेत. त्या दोघांना वाटते की मुलाला आपल्या घरी घेऊन जावे, पुन्हा लग्न कार्य करावे, धंदा पाहावा. महाराज, तुम्ही त्यांच्यावर दया करा आणि मुलाला परत घेऊन जायची परवानगी द्या त्यांना. तेव्हा स्वामीने हे सगळं शांतपणे ऐकून घेतलं आणि तेव्हा स्वामीने आपले सेवेकरी झालेल्या तरुण मारवाडी मुलाला हाक मारली आणि म्हणाले, तुझे वडील आले आणि चुलते तुला घेऊन जायला आले आहेत. तू येथे राहिल्यामुळे त्यांना त्यांच्या धंद्याची काळजी वाटते आहे, खूप चिंता वाटते आहे तुझी त्यांना. त्यामुळे त्यांचे आर्थिक खूप नुकसान झाले आहे. तू प्रपंचात अडकावास असे त्यांना वाटते आहे. मी तुला आनंदाने परवानगी देतो, तू पुन्हा आपल्या घरी जा. माझ्याकडे काही व्यापार नाही, काही देणे घेणे नाही. असं म्हणून स्वामींनी त्याला जायची आज्ञा केली आणि त्याला प्रसाद म्हणून 4 हाडके दिली. तरी प्रसाद म्हणून ही 4 हाडके घेऊन जा असे स्वामी त्याला म्हणाले. आणि म्हणून स्वामींनी मारवाड्याच्या मुलाच्या हातात 4 हाडके दिली. मारवाडी बापाला हे पाहून चमत्कारच झाला, हे काय आणि नवीन म्हणून. परंतु मुलाने स्वामींचा प्रसाद म्हणून ती हाडके छातीशी लावली आणि स्वामींचा जड अंतकरणाने निरोप घेतला. आणि त्याचे फार फार अंतकरण जड झाले होते, तरीसुद्धा त्याने निरोप घेतला स्वामींचा. स्वामी तुमचे चरण सोडून जावत नाही असे सारखे म्हणत होता तो. तुमची आज्ञा म्हणून मी निघालो आहे, नाहीतर मला खरोखरच जायची इच्छा नाही आहे. आणि असं म्हणून तिघेही मारवाड्यात जायला निघाले आणि ते मारवाड्यात जाऊन पोचले सुद्धा. बापाने मुलाला सांगितले, हाडके बांधलेली पिशवी बाहेरच ठेव असं दरडावून सांगितलं. त्यामुळे त्या मुलाने ती पिशवी बाहेरच ठेवली. दुसऱ्या दिवशी मुलगा स्वामींचा प्रसाद सुरक्षित आहे ना ते पाहायला घराच्या बाहेर आला आणि ती पिशवी उचलू लागला. तर चमत्कार काय, तर ती पिशवी खूप जड वाटू लागली त्याला. तर अशी कसं काय एवढी काल एवढी पिशवी हलकी होती आणि आज अचानक अशी पिशवी ही जड कशी काय झाली? म्हणून त्याने पिशवी ती उचलली आणि उघडली. तर चमत्कार काय, तर त्या पिशवीमध्ये सोन्याच्या लंगडी होत्या. स्वामींनी भरभरून दिले होते. अशा प्रकारे मुलाचे डोळे स्वामींच्या स्मरणाने भरून निघाले आणि मुलगा तिकडेच रडू लागला. त्याने ते सोने बापाला दिले आणि सोन्याची चीप घेऊन तो पुन्हा अक्कलकोटला यायला निघाला आणि त्याने ती एक सोन्याची चीप स्वामींना दिली आणि तो स्वामींच्या दरबारातच कायमचा राहिला. अक्कलकोट स्वामी समर्थांना पुन्हा अंतर द्यायचे नाही हा निश्चय करून तो आला होता आणि तो त्याने आता पूर्ण करायचे ठरवले. अशा प्रकारे स्वामींचे प्रसाद कसे काय आपल्याला कीर्ती कशी काय स्वामींची आहे आणि प्रसाद त्यांच्या लीला कशा काय आहेत ते आता ह्या गोष्टींवरून तुम्हाला कळलेच असेल. आणि आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे समरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. Thank you Swami.